निसर्गावर आधारित साभिनय गीत. या बाई या,
या बाई या,
या बाई या,
या बाई या.
प्राजक्ताच्या झाडाखाली
प्राजक्ताच्या झाडाखाली
फुले वेचूया.
फुले वेचूया.
या बाई या,
या बाई या,
या बाई या.
या बाई या.
कोकिळेच्या सुरासंगे
कोकिलेचे सुरासंगे
गाणे गाऊया.
गाणे गाऊया.
या बाई या,
या बाई या,
या बाई या.
या बाई या.
निळ्या निळ्या मोरासंगे
निळ्या निळ्या मोरासंगे
नाच करूया.
नाच करूया.
या बाई या,
या बाई या,
या बाई या.
या बाई या.
बेडूक आणि ससा संगे
बेडूक आणि ससा संगे
उड्या मारूया.
उड्या मारूया.
या बाई या,
या बाई या,
या बाई या.
या बाई या.
आंब्याच्या झा आंब्याच्या या झाडाखाली
आंब्याच्या या झाडाखाली
झोपी जाऊया.
झोपी जाऊया.